हिंदुस्थानी एस्तेर आणि 12 प्रेरित बुक ऑफ रेकॉर्ड्स अनंत पेंटेकोस्ट मिशन फाउंडेशन अंतर्गत प्रेरित महेंद्र वेताळ यांच्या विचारधारेने अद्यतनित अंतिम दस्तऐवज. बायबलमधील एस्तेरची कथा. एस्तेरच्या पुस्तकात परमेश्वराचे नाव कुठेही नमूद केले गेले नाही, तरी त्याची उपस्थिती संपूर्ण कथेमध्ये जाणवते. एस्तेर ही एक यहूदी स्त्री होती जी राणी बनली आणि आपला जीव धोक्यात घालून आपल्या लोकांचा विनाश थांबवण्यासाठी पुढे आली. हामान नावाचा एक दुष्ट अधिकारी राजा क्षयर्ष (झेरेक्स पहिला, इ.स.पू. 485 ते 465) याच्याशी संगनमत करून यहुद्यांचा संहार करण्याचा कट रचतो. एस्तेरचा चुलत भाऊ मोर्दकै हामानसमोर वाकण्यास नकार देतो, त्यामुळे हामान चिडतो आणि सर्व यहुद्यांचा विनाश ठरवतो. राजाच्या अनुमतीने हामानने अदार महिन्याच्या 13व्या दिवशी संहाराची तारीख निश्चित केली, पण मोर्दकैने हे समजताच टाळ आणि रडत एस्तेरकडे पोहोचतो. एस्तेर सुरुवातीला घाबरते कारण राजाकडे न बुलावता जाणे म्हणजे मृत्यूचा धोका. मात्र मोर्दकैच्या आग्रहावर ती म्हणते, "मी राजा समोर जाईन, जरी ते नियमविरुद्ध असेल, आणि मी मेलो तरी चालेल." एस्तेरने आपल्या शौर्याने आणि युक्तीने राजा आणि हामानला एका भोजनासाठी आमंत्रित केले आणि तेथे हामानची साजिश उघड केली. राजा क्रोधित होतो आणि हामानला फाशी दिली जाते. मोर्दकैला दुसऱ्या क्रमांकाचे पद दिले जाते. यहुद्यांना आत्मरक्षणाची परवानगी मिळते आणि त्यांनी आपले शत्रू पराभूत केले. या विजयाच्या आठवणीसाठी पुरीम नावाचा वार्षिक सण साजरा केला जातो. एस्तेरचे महत्त्व. साहस. एस्तेर एक साधी मुलगी असूनसुद्धा राणी बनते आणि आपल्या लोकांसाठी पुढे येते. विश्वास. जरी देवाचे नाव घेतले नाही, तरी कथेतून देवाची योजना दिसते. हक्क व जबाबदारी. पुस्तक शिकवते की देवाच्या मार्गावर चालताना माणसालाही आपल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. एस्तेरची कथा कुठे घडली? ही कथा फारस साम्राज्याच्या काळातील आहे. इ.स.पू. 483च्या सुमारास यरुशलेमवर बाबिलोनच्या नबुकदनेस्सरने केलेल्या आक्रमणानंतरचे दिवस. यहुदी लोक परकीय भूमीत होते आणि तिथेच ही कथा घडते. हिंदुस्थानी एस्तेर आणि 12 प्रेरित बुक ऑफ रेकॉर्ड्स.
Hindustani Esther and 12 Apostles Book of Records
हे एक अद्भुत आणि विलक्षण व्यासपीठ आहे, जे विविध कौशल्य, कर्तृत्व आणि आध्यात्मिक जीवन जगणाऱ्या व्यक्तींना ओळख देण्यासाठी कार्य करते. या जगात प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी विशेष आहे, काहीतरी जे त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतं. आमचा विश्वास आहे की प्रत्येक व्यक्तीकडे एकतरी अद्वितीय गुणवत्ता असते, जी त्याला विशेष बनवते. हिंदुस्थानी एस्तेर आणि 12 प्रेरित बुक ऑफ रेकॉर्ड्स हे असे एक मंच आहे जे अशा लोकांना त्यांच्या प्रतिभेचं प्रदर्शन करण्याची संधी देतं आणि इतरांना प्रेरित करतं, विशेषतः येशू ख्रिस्ताच्या परत येण्याच्या तयारीसाठी. HB रेकॉर्ड्समध्ये आम्ही विविध मानवी कार्यगती आणि उल्लेखनीय कर्तृत्वांची नोंद ठेवतो आणि ती प्रकाशित करतो. ही कामगिरी एस्तेरच्या पुस्तकात येशूच्या येण्यापूर्वी प्रकाशित केली जाईल. महत्त्वाचे उद्दिष्ट: अद्वितीय व्यक्तींना एक व्यासपीठ देणे, त्यांच्या कार्यातून जगभरातील लोकांना प्रेरित करणे, ख्रिस्ताच्या राज्यासाठी त्यांची गवाही आणि कार्य गोळा करणे. टीप: जर तुम्ही तुमची कथा, साक्ष किंवा कौशल्य नोंदवू इच्छित असाल, तर अनंत पेंटेकोस्ट मिशन फाउंडेशनशी संपर्क साधा. ही नोंद पुढच्या आध्यात्मिक पिढ्यांसाठी एक प्रेरणा ठरेल.